नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कधीतरी मला आपले लिबरल सगळे पत्रकार आहेत, डावे, पुरोगामी, बुद्धिवंत राजकारणी, या सगळ्यांची गंमत वाटते. कारण कोणीतरी फेकलेल्या भाकर तुकड्यावरती एकतर हे आपलं पोट चालवतात आणि मग त्याचा जय जयकार करण्यामध्ये ते दंग असतात. आतापर्यंत त्यांची जी इक्वेशन्स होती ती एकदम सिंपल होती. चीनकडून पैसा येत होता, दुसरी सोर्स होता तो सोरोसकडून पैसा येत होता. ह्या दोन्हीकडून पैसे घ्यायचे, आपलं पोट भरायचं आणि मग काँग्रेसचं कसं बरोबर आहे हे सांगण्यामध्ये धन्यता मांडायची. बरं, आता ते काँग्रेसचं सांगणं मागे पडलं कारण काँग्रेसच्या हातात सांगण्यासारखं काही उरलंच नाही. मग काय करायचं, तर मोदींवरती प्रहार करायचे. मोदी कसे चुकीचे आहेत हे एकदा दाखवलं की त्यांना असं वाटतं की लोकांची मतं फिरतील आणि ती विरोधी पक्षांकडे वळतील. हेच ह्यांना दिलेलं काम आहे, मतं फिरवण्याचं काम ह्यांना दिलेलं आहे. पण आता गंमत अशी झालेली आहे की ते चीनकडून तर पैसे घेतलेले आहेत, म्हणजे जी हुजूर चीनला करावं लागतं. पैसे जो देतो त्याला मुजरा केल्याशिवाय तुम्हाला काही पुढचा मार्ग नाही. त्यामुळे ह्यांना चीनला तर मुजरे करायचे आहेत, पण मूळ जो प्रोग्राम आहे, कारण काँग्रेस पण पैसे, काँग्रेस म्हणजे विरोधी पक्षांकडून सुद्धा मलिदा येत असतो, तेव्हा त्यांना सुद्धा सलाम ठोकायला लागतो. म्हणजे चीनची भलावण करायची पण मोदींना ठोकायचं, काय कठीण काम आहे मला सांगा तुम्ही. आणि ते सुद्धा अशा वेळेला की जेव्हा चीनचे प्रत्यक्ष तुमचे फॉरेन मिनिस्टर आणि त्यांचे राष्ट्रीय सल्ला सल्लागार, सुरक्षा सल्लागार वांगी येतात आणि ते भारताची भलावण करतात, अमेरिकेवरती टीका करतात. ह्या सगळ्यामध्ये ह्यांची सगळी पंचायत होऊन गेलेली आहे. रस्त्यावरच्या भाषेत सांगायचं झालं तर गोची झालेली आहे अक्षरशः. आता ती करणार कसं तुम्ही मला सांगा? मोदींवर टीका कशी करायची? इतके दिवस टीका काय चाललेली होती की तुम्हाला जुळवून घेता येत नाही अमेरिकेशी आणि चीनशी, आणि मग चीनने तुम्हाला गलवान हल्ला करून तुम्हाला कसे नाक ठेचलं तुमचं आणि तुमचे शेकडो एकर जमीन कशी हडप केली याच्यावरती कहाण्याच्या कहाण्या रचल्या गेल्या. आणि त्यांना आपलेच काही माजी सैन्यातले अधिकारी सुद्धा फूस देत होते, माहिती देत होते, चुकीची असेल ती पण दिली जात होती. ही वस्तुस्थिती आहे. तिथे सोनम वांगचुकला उभा केला, तो सुरुवातीच्या काळातला ठीक, मग त्याला हळूहळू लिबरल गँगमध्ये आणला आणि मग तोही मोदींवरती टीका करायला लागला. आधी त्याला पहिला प्रसिद्ध करायचा आणि मग त्याचा वापर करायचा. हे नॉर्मल टेक्निक आहे सगळं. ह्या टेक्निकने सगळं चाललेलं होतं. त्याच्यात आता फांदा बसला ना, कारण <laughs> चीननी तुमचे राजनाथ सिंग, जयशंकर, अजित डोवल ह्या सगळ्यांचा आपल्या देशामध्ये आणून सन्मान केला. आता प्रत्यक्ष मोदी तिथे जाणार आहेत एससीओ मीटिंगसाठी आणि ते झाल्यानंतर असं म्हणतायत शी जिनपिंगची सुद्धा कदाचित भेट भारतामध्ये होऊ शकते, पुतीन येणार आहेत खास करून. आता हे सगळं जेव्हा होत असतं त्यावेळेला ह्या मंडळींची भयंकर पंचायत झालेली आहे. त्यांना आता ती अब्रू झाकायची कशी हो, अब्रू झाकणार कशी मला सांगा तुम्ही, प्रश्न तो पडलेला आहे. आणि मग काय करायचं तर त्याच्यातून एक वळचण शोधायची, वळचण शोधून सांगायचं काय, बघा चुकले की नाही मोदी, सांगत होतो आम्ही तुम्हाला, मोदी चुकले हा निष्कर्ष पहिला निघाला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांना आता वळचण मिळालेली आहे ती पाकिस्तानची मिळाली आहे. ठीक आहे, काय चीनने तुमच्या बरोबर येऊन समझोता केलाय आणि ते तुम्हाला काय अमुक करतायत, पण त्यांची खरी आवडती बायको जी आहे ना ती तिथे इस्लामाबादमध्ये बसली आहे. असं तुम्हाला सांगितलं की तुम्हाला काय तर चीन हा तुम्हाला थुपका लावायला आलाय आणि तो सगळा मलिदा जो आहे तो पाकिस्तानला देणार आहे. हा नॅरेटिव्ह चालवला जातोय. मी काल मुद्दाम मी एक छोटासा पहिला वांगीवरच्या त्यांच्या भेटीवरचा व्हिडिओ आणि थोडंसं बोलले मी त्याच्यावरती, पण मी थांबलेली होते कारण मला माहिती होतं की या लिबरल पत्रकारांची पंचायत झाली की ते काय बोलतात, तेव्हा ते पहिलं शोधून काढलं. तुम्ही सुद्धा बघा, तुम्ही सगळे, मी आता नावं घेत नाही मुद्दाम कारण ते बरं दिसत नाही, पण तुम्ही एका मागून एक सगळे जर का बघत जाल तर तुम्हाला दिसेल की त्याचं सूत्र हे असं आहे. सूत्र हे असं आहे की बघा पाकिस्तानला झुकतं माप मिळालेलं आहे, तुम्हाला हायफनेशन नको होतं, म्हणजे भारत पाक संबंध असं नको होतं, पण तरी सुद्धा चीननी काय पाकिस्तानला वाऱ्यावर सोडलेला नाहीये. प्रश्न असा आहे की पाकिस्तान भारताचा बाजू त्यांनी लावून धरली म्हणून त्यांनी पाकिस्तानला उघड्यावर टाकलं, असं मोदी सरकारच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी अशी शेरेबाजी केली आहे का, किंवा भाजपच्या समर्थकांनी शेरेबाजी केली आहे का, तर ती केलेली नाहीये. हे यांनी अश्युम केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. आणि मग ते गृहीत धरायचं आणि ती वळचण पकडून भलत्याच रस्त्याला जागायचं. आणि मग असं झालं की विश्लेषण कसं चुकत जातं. त्याचं उदाहरण हे चीनच्या या संबंधांमधून येतंय. मी असं म्हणत नाही की भाजपचे समर्थक सुद्धा एक काळ चीनवरती जबरदस्त टीका आपण मी सुद्धा केलेली आहे टीका, कारण तोपर्यंत चीन भारताच्या हिताच्या विरोधातली पावलं उचलत होता तोपर्यंत चीनला विरोध केला. आमचं विचारसरणी ही क्लिअर आहे, जर देशाच्या हितासाठी काही घडत असेल तर आम्ही त्याला पाठिंबा देतो, पण तुमचं तसं नाहीये. म्हणजे त्या डाव्या पुरोगामी लिबरल गँगचं तसं नाहीये. त्यांना मुळातच देशहिताचं काही झालं की पोटशूळ येतो आणि त्यांची उलटी विचारसरणी आहे आणि त्यामुळे ती झाकण्यासाठी त्यांना अनेक गोष्टी करायला लागतात. आता साधी गोष्ट बघा तुम्ही, म्हणजे तुम्ही जर का म्हणाल की ती आवडती बायको आहे आणि मग चीन तिकडे गेला आणि त्यांनी कसं काय काय केलं, तर तुम्हाला एक साधं उदाहरण देतो की भारताचा नेहमी एक असा एक आग्रह असतो की जो कोणी परदेशी पाहुणा समजा नवी दिल्लीमध्ये आला अधिकृत भेटीसाठी, तर त्यांनी थेट तसंच्या तसं पाकिस्तानात जाऊ नये. म्हणजे इथे आम्हाला भेटायचं आणि तिथे जायचं, ह्याच्यावरती भारत सरकार आक्षेप घेतो. तुम्हाला आठवत असेल मलेशियामधून सुद्धा ते आलेले होते तेव्हा, तर त्यावेळी त्यांनी हे अशा पद्धतीने ती त्यांची भेट अशी अरेंज केली की भारतानंतर लगेचच पाकिस्तानमध्ये ते गेले असं दिसू नये म्हणून. तर चीननी सुद्धा ती खबरदारी घेतली. तुमची सेन्सिटिव्हिटी जी आहे, तुम्ही संवेदनशील आहात या विषयावरती, ह्याची नोंद चीननी घेतली. ही पहिली मुळात संबंध सुधारण्याची पायरी असते. ती पायरी चीननी यशस्वीरित्या ओलांडली. चीननी इथून प्रयाण केलं, वांगींनी ते पहिले काबूलला गेले आणि मग काबूलहून त्यांचा पाकिस्तान दौरा झाला. तेव्हा ही पहिली स्टेज असते, जी स्टेज तुम्हाला या विश्लेषकांनी कोणीही समजून सांगितली नसेल. मी मुद्दाम तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ महत्वाचा आहे, कारण एकंदरीतच वांगी गेले ना पाकिस्तान पाकिस्तानात गेले ना की मग काय बोलायचं त्यांचं सगळं ठरलेलं आहे, सगळं त्यांचं तोंडपाठ आहे आणि त्याच त्या पूजापाठ जे आहेत ते ते बोलून दाखवतात. कारण ती त्यांचं त्याच्यामध्ये आज काय बदल घडलेला आहे ह्याची नोंद घ्यायची तर तुम्ही विश्लेषक होता, परंतु तसं होतच नाही. तेव्हा हा पहिला बदल झालेला आहे की चीननी पहिलं हे ॲक्नॉलेज केलं की भारताला अशा पद्धतीने आता दुखवून चालणार नाहीये. दुसरा मुद्दा कुठला आहे सांगा, की तिथे जे इंडिपेंडंट प्रोड्युसर्स होते, म्हणजे सिपेकच्या निमित्ताने इंडिपेंडंट पॉवर प्रोड्युसिंग त्यांच्या ज्या कंपन्या आहेत चीनच्या, I P P ज्याला म्हणतात, त्यांच्याकडे पाकिस्तानची प्रचंड थकबाकी आहे. म्हणजे मी जो आकडा एका ट्विटमध्ये वाचला तो खरा असेलच असं नाही, कारण मी अजून व्हेरीफाय केला नाही, परंतु या ट्विटमध्ये दिसतंय तो जवळजवळ एक बाराशे सत्तावन्न बिलियन डॉलरचा सर्क्युलर डेट तयार झालेला आहे. हे इतका ही फिगर थोडीशी मला चुकीची वाटते, कारण एक हजार दोनशे सत्तावन्न बिलियन म्हणजे तो ट्रिलियन होतो, एवढे काही पाकिस्तानवरती खर्च झालेला नाहीये. पण सर्क्युलर डेटमुळे ते कदाचित वाढलेलं असू शकतं. म्हणजे मुळात खर्च जर का साठ बिलियन डॉलरचं कर्ज असेल तर त्याच्यावर व्याज वाढून वाढून ते कदाचित थोडं जास्त वाढलेलं असू शकतं. पण ह्या कर्जामध्ये आम्हाला लेट पेमेंट चार्ज लावू नका तुम्ही, अशी पाकिस्तानची मागणी होती. म्हणजे आम्ही कर्ज तर घेतलंय बाबा तुमचं, आम्ही परतफेड करू शकलेलो नाहीये, हप्ते भरलेले नाहीयेत तुमचे, मग काय करायचं, तर मग तुम्ही आम्हाला थोडीशी सूट द्या, म्हणजे भांडवल घ्या आमच्याकडून, व्याज घेऊ नका, असं जे पाकिस्तानचं म्हणणं होतं ते सपशेल नाकारलं गेलेलं आहे. तेव्हा चीननी आपल्या कर्ज जे दिलेलं आहे पाकिस्तानला त्याच्यामध्ये तसूभर सुद्धा पाकिस्तानला सूट दिलेली नाही. हा दुसरा मुद्दा त्याच्यातला आहे आणि हा कोणी सांगितला नाही. त्याच्या उलट तुम्हाला सांगते, अनेक तज्ज्ञ, तुम्ही जर का आज विश्लेषकांचे व्हिडिओ बघाल तर ते सांगतायत तुम्हाला, वांगी तिथे गेले आणि सीपेक टू चं उद्घाटन किंवा त्याची बोलणी आता सुरू झालेली आहे की CPEC two is getting wild. अरे वा, सीपेक टू वरचा पडदा उचलला गेलेला आहे. अरे सीपेक टू वरचा पडदा कुठं, सीपेक वनच बंद पडलेला आहे आणि त्याची कर्जफेड होत नाहीये, त्याच्यामध्ये कुठलीही सूट देणार नाही म्हणून चीन सांगतोय. मग सीपेक टू ची बोलणी तर काय, तुम्ही काही हवेमध्ये बोलाची कडी आणि बोलाचा भात, भर त्याच्यावर दिला गेलाय. कळलं तुम्हाला कसा हळू, म्हणजे तुम्हाला जे दुखरे मुद्दे आहेत ते मुद्दे सांगायचे नाही, मोदींच्या बाजूचे असतील ते, पण ते मुद्दे सांगायचे, कारण पाकिस्तान आवडती बायको आहे त्याची, चीनची, हा सिद्धांत आहे त्याच्यात. त्यामुळे अशा पद्धतीने हाही मुद्दा लपवला गेलेला तुम्हाला दिसेल. तुम्ही जरूर बघा, तुम्ही जरूर बघा आणि मला कळवा तुमच्या ईमेल मधून मी बोलते आहे ते खरं बोलतेय की नाही ते. आता तिसऱ्या मुद्द्याकडे येऊ आपण, आणि जो महत्वाचा मुद्दा जो भारताने लावून धरलेला आहे तो टेररिझमचा. दहशतवादाच्या विरोधामध्ये भारताने अत्यंत सातत्याने भूमिका मांडलेली आहे आणि ती सर्व पातळीवर ब्रिक्समध्ये मांडली आहे. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन साठी आता जेव्हा परराष्ट्र मंत्र्यांची बैठक झाली, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठक झाली, या दो आणि परराष्ट्र मंत्र्यांची बैठक झाली, या ज्या प्रिपरेटरी बैठका चीनमध्ये झाल्या त्या तिन्ही ठिकाणी भारताने हा मुद्दा लावून धरलेला होता. हे वैशिष्ट्य. आणि भारताने हे मुळात सांगितलं, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन कशासाठी बनली, तर मध्य आशियामध्ये जे देश होते त्या देशांमध्ये रशियन आणि चीनच्या हितसंबंधांवरती आघात करण्यासाठी म्हणून दहशतवादाला उत्तेजन दिलं गेलं आणि त्याच्या विरोधामध्ये म्हणून हे सगळे एकत्र आले, म्हणून त्याचं नाव शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन चा मूळ हेतूच तो होता. त्या हेतूला पुन्हा एकदा भारताने उजाळा दिला आणि सांगितलं की हे आज फॉलोअप करण्याची गरज आहे. तेव्हा चीन का फिरला यात हा प्रश्न अनेकदा विचारला जातो. तुम्हाला आता गंमत सांगते की बलुचिस्तान लिबरेशन आर्मी ला सगळे लॉजिस्टिक सपोर्ट अमेरिका करत होती, भारत करत नव्हता, लक्षात घ्या. त्यांना शस्त्रास्त्र पुरवणं, त्यांना पैसा पुरवणं, हे सगळं काम तिकडून होत होतं. आज अमेरिकेने हात झटकले आणि बलुचिस्तान लिबरेशन आर्मीला त्यांनी टेररिस्ट म्हणून घोषित करून टाकलं.
तेवढ्याने होत नाही. ह्या बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनी चीनी इंटरेस्ट वरती, हितसंबंधांवरती जबरदस्त हल्ले चढवले, पाकिस्तानच्या सैन्यावरती जबरदस्त हल्ले चढ, रोजच्या रोज उठून तुम्हाला हे हल्ले सुरू झालेले दिसले असतील आणि त्याच्या बातम्या सतत येत आहेत. जफर एक्सप्रेस विसरू नका. जफर एक्सप्रेस ज्या पद्धतीमध्ये एक्झिक्यूट केलं गेलं त्याच्या मागे अमेरिकन इंटरेस्ट नाहीत असं आज कोणी म्हणू शकणार नाही. तेव्हा पाकिस्तानला ह्या दहशतवादाचं उठवायचं, सगळं रान उठवायचं, त्यांना नमवले, मग त्यांना दासी बनवलेले आहेत आज, आणि त्यांच्याकडून आपली घाणेरडी कामं जी आहेत ती करून घेताना तुम्हाला दिसत आहेत. कळलं? हीच टेक्निक भारतावर वापरण्याची तयारी चालू केलेली होती. तिथे दुसरा हेतू काय झाला, मारायचं चिन्यांना, प्रेशर आणायचं पाकिस्तानवर, हे राजकारण खेळलं गेलेलं आहे. आणि या सगळ्याच्या मागे एक दुसर पडदा होता आणि असा एक समज होता की भारत या सगळ्याच्या मागे आहे, परंतु जेव्हा प्रत्यक्षामध्ये पुरावे दाखवले गेले तेव्हा चीनच्या लक्षात आलं की हे नेमकं काय घडतं आहे ते. आणि म्हणून दहशतवादाचा पाकिस्तान स्वतः बळी आहे असं जे वाक्य बोललं गेलं, चीनचे राजदूत इथले त्यांनी हे वाक्य सांगितलं की पाकिस्तान स्वतःच दहशतवादाचा बळी आहे, तो मर्यादित अर्थाने ते स्टेटमेंट बरोबर आहे, कारण तो दहशतवाद जो आहे तो अमेरिका स्पॉन्सर्ड आहे, तो भारत स्पॉन्सर्ड नाहीये. त्याच्यामुळे ती जी टीका आहे ती भारतावरती नाही आणि भारताच्या भूमिकेवरती सुद्धा नाहीये. ह्या ह्या गोष्टीमधला फरक जर का डावे पुरोगामी तुमचे लिबरल गँग वाले जे लोक आहेत यांना कळत नसेल तर त्यांनी त्या विषयाचा पुरेसा अभ्यास केलेला नाहीये असं आपण म्हणू शकतो. अभ्यास केला नाहीये. आणि मग काय दाखवायचं तर बघा, हे भारताच्या विरोधामध्ये बोललेले, बघा बघितलं की नाही त्यांनी पाकिस्तानची तळी उचलून धरली. प्रत्यक्षात त्यांनी पाकिस्तानची तळी उचललेली नाहीये, त्यांनी अमेरिकेवर टीका केलेली आहे तिरप्या गोष्टीतून. कोणी हा उल्लेख केला आणि बलुचिस्तान लिबरेशन आर्मीला आज यांनी दहशतवादी म्हणून घोषित केलंय, उद्या त्यांच्याच हातामध्ये सत्ता द्यायला अमेरिका मागे पुढे बघणार नाही. तालिबानांच्या विरोधामध्ये हे दहा वीस वर्ष लढा देत होते, मग एक दिवस अचानक तालिबानांच्या हातामध्ये सत्ता देऊन हे मोकळे झाले, तिथून त्यांनी पोबारा केला. हेच बलुचिस्तानमध्ये कशावरून नाही घडणार? आज बलुचिस्तान लिबरेशन आर्मी ही दहशतवादी संघटना म्हणून घोषित झाली आहे, माजिद ब्रिगेड त्यांची काय ती. हे जर का असेल तर तुम्ही लिहून घ्या, भविष्यामध्ये यांच्या हातामध्ये सत्ता द्यायची त्याची पूर्वतयारी अमेरिका करते आहे.
हे सांगणं हे विश्लेषकाचं काम आहे. हे नुसतंच काहीतरी बघा हे स्टेटमेंट आलं, राजदूत चीनचा राजदूत भारतीय याच्या विरोधात बोलला, पाकिस्तानच्या बाजूने बोलला, हे कोणी बोलू शकतं, हे रस्त्यावरचा माणूस बोलू शकतो, पण त्याच्या खाचाखुचा सांगणं आणि त्याचा खरा गर्भित अर्थ काय हे सांगणं ही महत्वाची गोष्ट असते. आणि सगळ्यात शेवटचा जो महत्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा तर एकाही भाष्यामध्ये मला दिसला नाही, एकाही भाष्यामध्ये दिसला नाही. वांग यी यांनी पाकिस्तानामध्ये एक महत्वाचं वाक्य सांगितलं की आमची आणि पाकिस्तानची दोस्ती आहे ती गहरी दोस्ती आहे, परंतु ही दोस्ती दुसऱ्या कुणाच्याही देशाच्या विरोधामध्ये केलेली नाही आम्ही. हे महत्वाचं वाक्य आहे. आणि हे वाक्य वांगींना का बोलावं लागलं ह्याची पार्श्वभूमी समजून घेतली पाहिजे. अगदी ऑपरेशन सिंदूर झालं तोपर्यंत सुद्धा चीनचे सगळे तज्ज्ञ, लष्करी तज्ज्ञ हे पाकिस्तान बरोबर बसलेले होते हा, आणि ते त्यांना गाईड करत होते, मार्गदर्शन करत होते, त्यांना इंटेलिजन्स इनपुट देत होते. म्हणजेच ते भारताच्या हिताच्या विरोधामध्ये काम करत होते. डीजीएमओची बैठक झाली त्यावेळेला चीनचा अधिकारी तिथे उपस्थित होता आणि तो कॉमेंट सुद्धा करत होता, ही बाब आपल्या लष्कराने आपल्याला स्पष्टपणे सांगितलेली आहे, स्पष्टपणे सांगितलेली आहे. मग असं करणारा चीन जो आहे तो आज जेव्हा म्हणतो की आमचे जे मैत्री संबंध आहेत ते दुसऱ्या कुठल्या देशाच्या विरोधात वापरले जाणार नाहीत, ही हमी आहे दिलेली भारताला. हा ठीक आहे, आमचे आणि पाकिस्तान आणि पाक संबंध असे असे सुटत नसतात, लक्षात घ्या. तुमच्याकडे सुद्धा साठ सत्तर टक्के रशियन बनावटीचा लष्करी सामग्री आहे, तुम्ही तोडू शकता का रशियाशी संबंध? इतकं सोपं आहे का तुमच्यासाठी? नाहीये सोपं. मग तसंच चीन आणि पाकिस्तानचं पण नातं आहे. आज पाकिस्तानची इन्व्हेंटरी ही साठ सत्तर टक्के चिनी बनावटीची आहे, कारण गेली आठ ते दहा वर्ष अमेरिकेने पाकिस्तानला नवीन लष्करी सामग्री फारशी दिलेली नाहीये. तेव्हा पाकिस्तानला नाईलाजाने चीनकडे वळावं लागलेलं होतं. आणि मग असे संबंध तोडता येत नाहीत, पण इथून पुढे जेव्हा ते दुसऱ्या देशाच्या विरोधात वापरले जाणार नाहीत, ही जेव्हा हमी येते तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की इथून पुढे भारताने ऑपरेशन सिंदूर नंबर दोन जर का करायचं म्हटलं तर आमच्या मदतीची अपेक्षा करू नका, आम्ही तिथे नसणार होता. तुम्हाला साधन सामग्री दिलेली आहे, ती वापरणं तुमचं काम आहे. तुम्ही शिकून नसाल घेतलं तर तुमचं नशीब आणि तुम्ही तुमचे शस्त्रास्त्र. ही महत्वाची घोषणा आहे. आणि ह्याच्यातला फरक सुद्धा कुठलाही विश्लेषक आज तुम्हाला सांगू शकलेला नाही, कुठलाही नाही सांगू शकले. तुम्ही सगळे बघा, हे जे जोवर मुद्दे खाचाखोचा ह्या जोवर आपण समजून घेत नाही तोपर्यंत चीनची जी पाकिस्तान भेट आहे त्या पाकिस्तान भेटीचा गहरा अर्थ काय आहे तो आपल्याला कळणं फार मुश्किल असतं. तर मित्रांनो, चीन वळतो आहे एक लक्षात घ्या. तुम्ही ज्या वेळेला वळत असता तुम्हाला नव्वद नाही त्यांना एकशे ऐंशी डिग्री हेअरपिन वळण घ्यावं लागतंय, भारताला सुद्धा घ्यावं लागतंय. हे करत असताना माणूस स्लो डाऊन होतो. तुम्ही गाडी स्लो डाऊन करता की नाही, तशा दोन्ही देशांच्या गाड्या स्लो डाऊन झालेल्या आहेत हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर वळण पूर्ण झाल्यानंतर वेग पिकअप होणार आहे. पाकिस्तानला मूळ त्यांच्यासाठी प्रश्न यक्ष प्रश्न आहे, कारण त्यांना माहिती आहे की पैशाशिवाय अमेरिका दुसरं काही देणार नाही आपल्याला. आणि जे उर्वरित लष्करी गायडन्स आणि सामग्री यायची होती तो दरवाजा आपल्यासाठी बंद झालाय. कर्जाचा मुद्दा चीननी उचलून धरलेला आहे आणि इथून पुढे भारताने आग्रह केला एफ ए टी एफ साठी तर चीन आणि रशिया दोघेही त्याच्या साथीला उभे राहतील, दोघेही उभे राहतील आणि त्याच्या विरोधात आपल्यावरती आक्रमण झालं तर अखेर लक्षात घ्या, अमेरिका काय करणार? अमेरिका काय तुम्हाला बूट्स ऑन the ground पाठवणार नाही, ते एअर कव्हर देतील फार फार तर, जे दिएगो गार्शियामध्ये मोठाली विमानं आणून ठेवलेली आहेत अमेरिकेने, कारण त्यांनाही भीती आहे भारत आक्रमण करू शकेल अशी. पण ते आक्रमण करत असताना ज्यांची भूमी लागून असते ना एखाद्या देशाला, ते खरी मदत करू शकतात आणि तशी मदत आपल्याला कुठूनही येणार नाही ह्याची पाकिस्तानला जाणीव झालेली आहे. म्हणून जर का चेहरा पांढरा फटक कोणाचा पडला असेल तर तो पाकिस्तानचा पडलाय, पण आमच्या डाव्या पत्रकारांना ते दिसत नाहीये पांढरा फटक पडलेला चेहरा. त्यांना असं वाटतंय या आवडत्या बायकोनी साज शृंगार केलेला आहे चीनच्या आपल्या पतीला रिझवण्यासाठी. तेव्हा त्यांचे हेतू, अंतस्थ हेतू काय आहेत हे तुमच्या लक्षात येईल. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि बारकातल्या बारक्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्यांचा विचार करा, तर तुम्हाला बिटवीन the lines अर्थ काय आहे तो शोधता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.